तुळजाभवानी, आदिशक्ती आदिमाया तुळजाभवानीचं वात्सल्य, मांगल्य आणि पावित्र्य घेऊन माणसाच्या रूपाने जन्माला आलेल्या राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ साहेब, या महाराष्ट्राला, या महाराष्ट्राच्या मातीतल्या प्रत्येक माणसाला ज्यांनी जगावं कसं हे शिकवलं ते छत्रपती शिवाजी महाराज. या महाराष्ट्राला, या महाराष्ट्राच्या मातीतल्या प्रत्येक माणसाला ज्यांनी कसं मरावं हे शिकवलं ते छत्रपती शंभू महाराज. या तिन्ही महा मानवांना, तिन्ही महापुरुषांना त्यांच्या पवित्र स्मृतींना मी विनम्र अभिवादन करतो. या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात मावळ मुलखामध्ये स्वराज्याची निर्मिती करणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या पाठीमागे हिमालयासारख्या भक्कमपणे उभे असणाऱ्या, त्याचप्रमाणे स्त्रियांना राज्यकारभारामध्ये मानाचं स्थान मिळवून देणाऱ्या, तसेच विविध सामाजिक सुधारणा घडवून आणून अनिष्ट रूढी, प्रथा, परंपरा यांना छेद देणाऱ्या, त्याचबरोबर सामान्य माणसाला, सर्वसामान्य माणसाला स्वातंत्र्याचा मूलमंत्र देणाऱ्या, त्याचबरोबर स्वराज्य निर्मिती करून महाराष्ट्राचा इतिहास जागतिक पटलावर नोंदवणाऱ्या राजकारण धुरंधर, जिद्दी, मुसद्दी, अभ्यासू आणि ज्ञानी राजमाता, राष्ट्रमाता, वीरमाता, गौरवमाता जिजाऊ साहेब यांच्या जयंतीच्या सर्व शिवभक्तास खूप खूप शुभेच्छा. शूरांच्या आणि संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्र भूमीमध्ये आपला जन्म झाला. इतिहासाशी जोडल्या आणि तोच विचार पुढे घेऊन आज आपल्यासमोर मराठा विद्या प्रसारक समाज या संस्थेनं या जिजाऊ महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. फार मोठा दुग्धशर्करा आहे, दुर्गशर्करा योग आहे मित्र. ज्यांच्या जयंतीचा, ज्यांच्या जन्मोत्सवाचा कार्यक्रम आज आहे त्या म्हणजे जिजाऊ महासाहेब. ज्या सभागृहामध्ये हा कार्यक्रम संपन्न होतोय त्या सभागृहाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज स्मृती सभागृह आणि ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडतोय ते म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पराक्रम गाजवलेलं एक राजघराणं, त्या राजघराण्याचे एक कर्तबगार वारसदार, ज्यांचा नागपूरच्या शैक्षणिक, सांस्कृतिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय असं भरीव असं योगदान आहे, असं प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आदरणीय श्रीमंत डॉक्टर बुधोजीराजे भोसले साहेब. त्याचबरोबर नागपूर शहर परिमंडळ चार पोलीस उपायुक्त कार्यालय या कार्यालयाच्या सन्मान्य पोलीस उपायुक्त, एक कर्तव्यदक्ष शिस्तप्रिय अधिकारी म्हणून ज्यांचा नावलौकिक आहे अशा I P S Rashmita Rao madam, त्याचप्रमाणे संस्थेचे सन्मान्य सचिव डॉक्टर प्रकाश मोहिते साहेब, आदरणीय I P S madam यांच्यासोबत आलेले वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब, त्याचप्रमाणे जिजाऊ जयंती समारोह समितीच्या सर्व सन्माननीय महिला भगिनी आणि मराठा विद्या प्रसारक समाज या संस्थेचे सर्व सन्मान्य सदस्य, आज दोन महापुरुषांची जयंती या ठिकाणी आपण साजरी करतो. एक म्हणजे जिजाऊ आऊसाहेब, ज्या महिलांसाठी आणि महिलांच्या पुढच्या पिढ्यांसाठी मार्गदर्शक आहेत, आणि एक ज्यांचा जन्मदिन आपण युवक दिन किंवा युवक युवा दिन म्हणून साजरा करतो, ते स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंदांच्या जीवनावरील एक प्रसंग सांगतो, त्यानंतर आपण राजमाता जिजाऊ आऊसाहेब यांचा जीवनपट पाहूया. अमेरिकेमध्ये अठराशे त्र्याण्णव साली ज्या वेळेला विवेकानंद तिथे गेले सर्व धर्म परिषदेमध्ये, तेव्हा त्या ठिकाणी त्यांना बोलू देण्यात आलं नव्हतं. आणि मग तिथल्या हार्वर्ड विद्यार्थ्या विद्यापीठाचे एक प्राध्यापक जे राईट यांच्यासोबत त्यांचा संबंध आला. एका महिलेच्या माध्यमातून त्यांच्याशी सोबत त्यांची चर्चा झाली आणि या चर्चेच्या माध्यमातून त्या हार्वर्ड विद्यापीठाचे जे प्राध्यापक होते जे राईट यांनी तिथल्या प्राध्यापकांना, त्या कमिटीला सांगितलं, अरे तुम्ही कोणाला बोलू देत नाहीये? अमेरिकेतल्या सर्व विद्यापीठातील सर्व प्राध्यापकांचा व्यासंग जरी एकत्र केला ना तरी स्वामीजींच्या पासंगाला पोहोचू शकणार नाही, असं हे व्यक्तिमत्व आहे. आणि त्यानंतर स्वामीजींनी त्या ठिकाणी भाषण केलं. पहिलं भाषण जे होतं ते साडेचार मिनिटांचं आणि साडेचार साडेचारशेपेक्षाही कमी शब्दाचं. त्यानंतर स्वामीजींनी साडेतीन वर्ष अमेरिकेमध्ये व्याख्यानांचा पाऊस पाडला. हा महाराष्ट्र म्हणजे जिजाऊंच्या संस्काराचा महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा महाराष्ट्र आणि छत्रपती संभाजी राजांच्या हुतात्म्याचा महाराष्ट्र आहे. या तिन्ही महापुरुषांपासनं, या तिन्ही महापुरुषांच्या कार्यापासनं प्रेरणा घेऊन असंख्य मावळ्यांनी दिलेल्या बलिदानातून हा महाराष्ट्र तयार झालेला आहे. चौदाशे वर्षाच्या चांगदेवांना ज्यांनी शरण आणलं त्या मुक्ताबाई, ते ज्यांच्या घरी दळण दळायला यायचा त्या जनाबाई, पायामध्ये काटा मोडला तरी पतीवरचं प्रेम कणभरी कमी झालं नाही त्या तुकाराम पत्नी जिजाबाई, दीड लाखाचं सैन्य एका पत्रामध्ये ज्यांनी महागारी पाठवलं त्या अहिल्याबाई, स्वराज्याच्या कुलमुखत्यार म्हणून ज्यांनी स्वराज्याची सेवा, न्याय आणि रक्षण या तिन्ही जबाबदाऱ्या उत्कृष्टपणे पार पाडल्या त्या महाराणी येसुबाई, अभेद्य असा रायगड किल्ला आणि रायगड किल्ल्याचा पश्चिम कडा, ज्या पश्चिम कड्यावरून खालून वर फक्त वारा आणि वरून खाली फक्त दगड धोंडे किंवा पाणीच येऊ शकतं, असा अभेद्य असा पश्चिम कडा पौर्णिमेच्या रात्री फक्त आणि फक्त आपल्या बाळासाठी उतरणारी एक साहसी आई, जिचं नाव आहे हिरकणी उर्फ हिराबाई. सत्तावीस वर्ष दिल्ली आणि आग्रा सोडून या महाराष्ट्रामध्ये संघर्ष करायला लावणाऱ्या औरंगजेबासारख्या आलमगीराला, मोगल सम्राटाला या महाराष्ट्रामध्ये मरायला भाग पडणाऱ्या जिजाऊ आऊसाहेबांच्या या कर्तबगार वारसदार छत्रपती शिवाजी महाराजांच्या सूनबाई महाराणी ताराबाई, शिक्षणाची गंगा ज्यांनी गोरगरिबांच्या लेकरापर्यंत पोहोचवली त्या सावित्रीबाई, ज्या राज्यघटनेने या देशाचा राज्यकारभार सांभाळला त्या घटनाकारांचा संसार खंबीरपणे सांभाळणाऱ्या त्या मूर्ती माता रमाई, गडचिरोलीसारख्या दुर्गम भागामध्ये बालमृत्यूचं प्रमाण ज्यांनी शून्यावर आणलं त्या डॉक्टर राणीबाई, कुष्ठरोग्यांची मनोभावे मनापासनं सेवा केली त्या साधनाताई, हेमलकसा येथे लोकबिरादरी प्रकल्पाच्या माध्यमातून माडिया आदिवासींच्या जीवनामध्ये ज्यांनी आमूलाग्र बदल केला, परिवर्तन केलं त्या डॉक्टर मंदाताई, अवघ्या महाराष्ट्रातील अनाथांच्या आई झाल्या त्या सिंधुताई, रेल्वे अपघातामध्ये दोन्ही पाय गमावून सुद्धा फक्त जिद्द आणि साहसाच्या जोरावर ज्यांनी एव्हरेस्ट शिखर सर केलं त्या अरुणिमाताई, एकोणीस दिवसात देशाला पाच सुवर्ण पदकं मिळवून देणाऱ्या भारताच्या स्प्रिंटर हिमाताई, एकशे पंच्याण्णव दिवस ज्यांनी अंतराळामध्ये वास्तव्य केलं त्या सुनीताताई आणि स्वराज्य निर्माण करणारा राजा ज्यांनी घडवला त्या राजमाता राष्ट्रपिता जिजाबाई या सर्वच माता भगिनींना माझा मानाचा मुजरा. सर्वप्रथम जिजाबाई आऊसाहेबांची जयंती का साजरी करावी हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न. या पिढीपासून पुढच्या पिढीला एक सकस आणि समृद्ध वारसा मिळावा म्हणून ही जयंती साजरी करण्यात येते. जिजाऊ आऊसाहेबांच्या काळामध्ये जे प्रश्न त्या वेळेला निर्माण झाले होते त्या प्रश्नाची उकल त्यांनी कशी केली, त्या समस्यांचा शोध कसा केला आणि ह्या सगळ्या समस्यांचा शोध घेऊन पुढच्या पिढीसाठी ते मार्गदर्शनपर कसं ठरलं, यासाठी आपल्याला ही जयंती साजरी करायची आहे. इतिहास घडवणारे इतिहास विसरत नाहीत आणि इतिहास विसरणारे इतिहास घडवू शकत नाही. हाही एक इतिहास आहे आणि तो आपण विसरून चालणार नाही आणि तो न विसरावा म्हणून अशा जयंतीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. जिजाऊ आऊसाहेब नेमक्या कोण आहे? स्वराज्याचे संकल्पक शहाजी राजे, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्याचे संरक्षक छत्रपती संभाजी महाराज या तिन्ही महापुरुषांना एका शिवसूत्रात, एका स्वराज्य सूत्रात बांधून ठेवणाऱ्या युगश्री म्हणजे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेब. जीवा जिजाऊ आऊसाहेबांचा जीवनपट आपण बघितला तर आपल्या लक्षात येईल की त्यांचा जन्म विदर्भामध्ये सिंदखेड राजा जिल्हा बुलढाणा इथे झाला. जन्म विदर्भामध्ये, विवाह मराठवाड्यामध्ये वेरूळ छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये, वास्तव्य पुण्यामध्ये म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये, आणि त्यांची जी समाधी आहे अखेरचा श्वास ज्या ठिकाणी घेतला ते ठिकाण म्हणजे पाचाड रायगडाच्या पायथ्याशी. म्हणजे हा संपूर्ण महाराष्ट्र ज्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे. वापर गरजेनुसार कसा आणि कुठे करावा हे तंत्र आणि युक्ती छत्रपती शिवाजी महाराजांना चांगली ज्ञात होती. लाल महालामध्ये पुण्यामध्ये बसले असताना जिजाऊ आऊसाहेब आणि महाराज एक वरात पूर्ण जात होती आणि वरात पुढे जात असताना एक मुलगा दानपट्टा चालवत होता आणि तो दानपट्टा चालवत असताना मुलगा महाराजांनी जिजाऊ आऊसाहेबांनी हेरला, त्यातला तो गुण गिरला, त्याला बोलवलं, त्याला प्रशिक्षण दिलं आणि अफजल खानाच्या वधाच्या वेळेस त्याची नियुक्ती केली. हे माहीत होतं छत्रपती शिवाजी महाराजांना महाराजांना की अफजल खानाचा जो अंगरक्षक आहे त्याचा दानपट्टा चालवण्याचा विक्रम आहे दहा फुटाचा. महाराजांचे जे अंगरक्षक होते जीवा महाला हे पंधरा फुटाहून दानपट्टा चालवायचे, पंधरा फुटाहून. म्हणून असं म्हणतात की होते शिवाजी म्हणून वाचले शिवाजी.
त्यानंतर सोळाशे एकसष्टमध्ये येसुबाई महाराणी सोबत शंभूराजांचा विवाह झाला आणि त्याच काळामध्ये मोगलांची विजापूर दरबाराचा सेनापती पद शहाजीराजांना मिळाला आहे. महाराष्ट्रावर त्यानंतर एक आघात झाला. तेवीस फेब्रुवारी सोळाशे चौसष्टमध्ये शहाजीराजांचं निधन झालं. शहाजीराजा एका प्रवासाला जात असताना घोड्याचा पाय वेलीमध्ये अडकून शहाजीराजे पडले, त्यांना जबर जखम झाली, त्यातच त्यांचा मृत्यू झाला. आपल्याकडचे जे सगळे राजमंडळी, छत्रपती शहाजीराजे असो, छत्रपती शिवाजी महाराज असो, छत्रपती संभाजी महाराज असो, राजाराम महाराज असो, यांच्या निधनानंतर या राजघराण्यातील, या राजपरिवारातील कुठली स्त्री, कुठल्या स्त्रीने आत्महत्या केली नाही, हे लक्षात घ्या. हा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, हा पॉझिटिव्ह दृष्टिकोन जिजाऊ आऊसाहेबांनी त्या ठिकाणी घडवून दिला होता. शहाजीराजांच्या निधनानंतर जिजाऊ आऊसाहेब सती जायला निघाल्या, पण शंभूराजांच्या आग्रहामुळे त्या थांबल्या आणि त्यावेळीची जी अनिष्ट रूढी, अनिष्ट प्रथा होती, ती अनिष्ट प्रथा त्यांनी खोडून टाकली. चारशे वर्षापूर्वी या गोष्टीला छेद दिला. लक्षात घ्या, याच्या पाठीमागे एक वैज्ञानिक दृष्टिकोन आहे, एक सायन्स आहे. त्यानंतर पुरंदरचा तह झालेला आहे पंधरा जून सोळाशे सहासष्टमध्ये. महाराजांचं जिजाऊ आऊसाहेबांचं संवाद कौशल्य कसं होतं ते बघा. आणि जिजाऊ आऊसाहेबांना राजमाता आणि राष्ट्रमाता म्हणून का संबोधलं जातं? ज्या वेळेला अफजल खानाचा वध करायला महाराज निघाले होते, कुठल्याही मोहिमेला जाण्यापूर्वी महाराज जिजाऊ आऊसाहेबांसोबत सल्लामसलत करायचे, त्यांचा आशीर्वाद घ्यायचे. आपल्या कुटुंबाला, आपल्या घरातील ज्येष्ठ सदस्यांना आपण तो मान सन्मान दिला पाहिजे. महाराज द्यायचे, सल्लामसलत करायचे आणि महाराजांनी आशीर्वाद घेतलेला आहे जिजाऊ आऊसाहेबांचा. पुढे गेलेले आहे महाराज आणि महाराजांनी वळून पाहिलं तेव्हा जिजाऊ आऊसाहेबांच्या लक्षात आलं की महाराज अफजल खानाच्या वधाला तर चालले, अफजल खानाच्या मोहिमेला तर चालले, पण महाराज घाबरले की काय? तेव्हा जिजाऊ आऊसाहेब काय म्हणतात महाराजांना, राजे तुम्ही जर मोहिमेवरून परत आला तर तुमचं स्वागत करायला दारामध्ये उभी राहील, पण जर का तुमच्या सोबत दगाफटका झाला, काही बरं वाईट झालं तर बाळ शंभूराजांना गादीवर बसवेल आणि राज्यकारभार करेल. जो आपला पुत्र रयतेसाठी बहाल करू शकतोय त्याला वाघाचं काळीज लागतं आणि ज्या मातेला वाघाचं काळीज असतं त्यांच्या घरामध्ये छत्रपती जन्माला येतात. पंधरा जून सोळाशे पासष्टला पुरंदरचा तह झाला. पुरंदराच्या तहाच्या वेळेस औरंगजेबाने सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी राजे को मार के आओ. पण जिजाऊ आऊसाहेबांचं संवाद कौशल्य फार महत्वाचं होतं. हे संवाद कौशल्य पुढच्या पिढीमध्ये कामाला आलं. संवाद करत असताना, तह करत असताना मिर्झा राजांना असं गुंडाळलं की मिर्झा राजांना तह करावा लागला आणि त्या मोबदल्यात तेवीस किल्ले द्यावे लागले. हा महाराजांचा विजय आहे. आणि त्या तहानंतर शंभूराजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्याला जावं. आग्र्याला जात असताना फार मजेशीर प्रसंग आहे. तीन हजार मावळे सोबत घेऊन महाराज आणि शंभूराजे आग्र्याला गेलेले आहेत. आग्र्याला जात आहेत तीन हजार मावळे सोबत. राजगड ते आग्रा या प्रवासादरम्यान चोवीसशे मावळ्यानं आग्र्यामध्ये सहाशे मावळे, पण एकाही मावळ्याचा जीव न गमावता महाराज परत आलेले आहेत. आणि महाराज राजगडावर जात असताना नगरच्या जवळच एक लोहगड नावाचा किल्ला आहे. महाराजांना असं वाटलं मी आठ नऊ महिन्यासाठी जाणार आहे, पण माझ्या मा-, पाठीमागे माझा राज्यकारभार कसा चालतो हे पाहायचं होतं त्यांना, म्हणून लोहगड किल्ल्यावर गेले. स्वराज्यातला नियम होता की सूर्योदयानंतर दरवाजा उघडतो आणि सूर्यास्ताच्या वेळेला मुख्य द्वार जे आहे किल्ल्यावरचं ते बंद होतं. त्याच्यामुळे लोहगड किल्ल्यावर गेले, दाराजवळ उभे राहिले आणि किल्लेदाराला सांगितलं, अरे दार उघड, माझ्या मागे शत्रू आहे. पण किल्लेदाराने दार उघडलं नाही. किल्लेदाराला हेही सांगितलं, अरे मी स्वतः शिवाजी राजे बोलतो, तरी किल्लेदार म्हणाला नाही, आमच्या महाराजांचा नियम सूर्यास्त झाला की दरवाजा उघडणार नाही. आणि तुम्हाला असंच वाटतंय तुमच्या पाठीमागे शत्रू आहे तर या महादरवाजावर मी काही सैनिकांची नियुक्ती करतो, तुमच्या जीवाला काही होणार नाही, किल्लेदाराने सांगितलं. आणि तरीही तुम्हाला विश्वास वाटत नसेल तर आपण रायगडावर राजगडावर जावं, तिथून महासाहेबांचा आदेश घेऊन यावा आणि मला तो दाखवावा, मी आपल्यासाठी महादरवाजा उघडेल. महाराज म्हणले, अरे तिथंपर्यंत जायला तर सकाळ होईल, त्यापेक्षा तू आताच उघड, नाही तर तुझं उद्या काही खरं नाही. किल्लेदार घाबरून गेला, पण त्याचा नियम म्हणजे नियम. सकाळ झाली, उजाडलं, उजाडल्यानंतर तो दरवाजा उघडला, तो किल्लेदार मान घालून खाली उभे होता. त्याला वाटलं आता शिक्षा, दंड, मृत्यूदंडच. त्याला जसं वाटलं त्याच्या विपरीत घडलं. महाराजांनी त्याला घट्ट मिठी मारली, आलिंगन दिलं. लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे महाराज, म्हणजे तेव्हा सर्वसामान्य जनतेसाठी असलेले नियम राजाने सुद्धा पाळायचे असतात. हा आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांनी या उदाहरणातून घालून दिला. छत्रपती शिवाजी महाराज त्यानंतर आग्र्याला गेले. आग्र्याला प्रचंड स्वागत झालं. आग्र्याला म्हणायचे, ओ देखो दख्खन का शेर शिवाजी आ रहा है. आग्र्याच्या दरबारामध्ये मुघलांनी, औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचा अपमान केला. महाराजांना स्वाभिमानी मराठी मनाला अपमान सहन होत नाही. महाराजांनी कैद होणं पसंत केलं, पण अपमान सहन नाही. त्याच्या दरबारातून महाराज लढत निघून आले. औरंगजेबाने महाराजांना कैदेत टाकलं आणि सोळाशे सहासष्ट ऑगस्ट सोळाशे सहासष्टला महाराज तिथून निसटले. महाराज निसटल्यानंतर संभाजी राजांना त्यांनी मथुरेमध्ये ठेवलं. महाराजांचा प्रवासाचा मार्ग बघा, महाराजांनी सोयीस्करपणे जलमार्ग निवडला. महाराजांना हे माहीत होतं की औरंगजेब रस्त्याचे सडक सगळे मार्ग तपासेल, पण जलमार्गाचा तपास घेणार नाही. यमुनेच्या माध्यमातून महाराज प्रयाग आणि पाटण्याला पोचले. त्यानंतर पाटण्यावरनं संबळपूर, जगदलपूर, सिरोंचा, लातूर, करमाळा, सासवड मार्गे राजगडावर पोचलेले आहे. हा फार मोठा वेढा घेऊन महाराज या ठिकाणी पोचलेले आहे. या काळामध्ये जिजाऊ आऊसाहेबांनी उपवास केलेले आहेत. नंतर अवघ्या काही दिवसामध्येच दोन महिन्याने म्हणजे सप्टेंबर सोळाशे सहासष्टमध्ये संभाजी महाराज सुद्धा रायगडावर परत आलेले आहेत, राजगडावर परत आलेले आहेत. आणि हे त्यानंतर फार मोठा आनंदोत्सव झाला. पण लक्षात घ्या, सामान्य व्यक्तींच्या समस्या ह्या सामान्य असतात आणि असामान्य व्यक्तीच्या समस्या ह्या असामान्य असतात. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज एकत्र आल्यानंतर आपल्याला वाटतंय का त्यांनी फार मोठं सेलिब्रेशन केलं असेल? मुळीच नाही. त्यांनी सेलिब्रेशन नाही केलं, तर त्यांनी काय केलं, साम्राज्य विस्तार, स्वराज्याचा विस्तार कसा करता येईल यासाठी भर दिला. छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्याचा विस्तार करण्यासाठी ज्या तीन युद्धनीती वापरल्या होत्या त्या तीन युद्धनीती फार महत्त्वाच्या आहेत. पहिली युद्ध नीती म्हणजे होती युद्ध करणे, पण महाराजांनी ते जाणीवपूर्वक टाळलं. महाराजांना माहीत होतं युद्ध केलं माझी माणसं मरतील, शत्रूची माणसं मरतील, माणसं मरण्यापेक्षा माणसं मिळवण्याचा कार्यक्रम आपण केला पाहिजे, म्हणून अगदी कमीत कमी आणि थोडी आणि मर्यादित युद्ध महाराजांनी केलेली आहे आणि कोंडीत पकडून शत्रूचं नामवरण केलं आहे, किल्ला ताब्यात घेतला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मोहीम. आता ही मोहीम आखत असताना महाराजांनी नेमकं काय केलं? मोहीम आखत असताना चाळीस टक्के सैन्य सोबत नेलं, चाळीस टक्के, कारण आपण मोहिमेकडे गेलो तर घराकडे दुर्लक्ष होऊ नये म्हणून साठ टक्के सैन्य महाराजांनी याच ठिकाणी ठेवले. आणि या साठ टक्के सैन्याचा राज्यकारभार त्यावेळेला कोण पाहत असेल तर जिजाऊ आऊसाहेब. गृहरक्षक दलाची स्थापना जिजाऊ आऊसाहेबांनी केलेली आहे. महिलांना प्रशिक्षण देणं हे सुद्धा जिजाऊ आऊसाहेबांनी काम केलेलं आहे. जिजाऊ आऊसाहेबांचा पराक्रम, त्या लढवय्या कशा आहेत त्या एका उदाहरणावरून तुम्हाला सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेला पन्हाळ्याच्या गडावर अडकले होते, वेढा सुटत नव्हता. सिद्धी जोहर आणि फाजल खान, फाजल खान म्हणजे अफजल खानाचा पुत्र, वेढा घातला होता, वेढा सुटत नव्हता. त्यावेळेला त्या नेताजी पालकरांना म्हणाल्या, तुमच्याने जर माझ्या बाळाला सोडून आणता येत नसेल तर मी जाते बाळा बाळाला सोडवायला. आणि त्यावेळेला जिजाऊ आऊसाहेबांचं वय होतं बासष्ट वर्ष, सिक्स्टी टू इयर्स ओल्ड. बासष्टव्या वर्षी लष्करी प्रशिक्षण घेणाऱ्या जिजाऊ आऊसाहेब एकमेव माता आहे. म्हणून राजमाता, राष्ट्रमाता हे बिरुद त्यांना शोभून दिसतात, हे लक्षात घ्या. बासष्टाव्या वर्षी कुणी तलवार घेताय का आता? जिजाऊ आऊसाहेबांनी ती तलवार घेतली. आणि तिसरं जे महत्त्वाचं तंत्र आहे ती म्हणजे युद्ध, मोहीम आणि छापा. रुतेवर सुरतेवर दोन वेळा महाराजांनी छापा टाकलेला. सुरत सोळाशे सत्तरमध्ये महाराजांनी सुरतेवर छापा टाकलेला. या दोन छाप्यामध्ये पहिला छापा चार दिवसाचा होता. या चार दिवसाच्या छाप्यामध्ये अठरा हजार गोण्या हिरे माणिक मोती गोळा झालेले आहेत, लक्षात घ्या. आणि याचा स्वराज्याच्या विस्तारासाठी उपयोग झाला. तर नेमकं छापा घालायचा कशासाठी? हे छापा हे तंत्र छत्रपती शिवाजी महाराजांनी नेमकं का बरं वापरलं? छापा हे तंत्र याच्यासाठी वापरलं की मोगल आणि इतर ज्या शाह्या होत्या, आदिलशाही, कुतुबशाही, इमादशाही, बिरजशाही, मोगलाई, हे सगळे आपल्या सैन्यावर भरमसाठ खर्च करत असत आणि त्यांची आर्थिक बाजू जर लंगडी केली, त्यांची आर्थिक बाजू जर कमकुवत केली तर ती सैन्य भरती करू शकत नाही. तशी ते तात्पुरत्या स्वरूपात सैन्याची नियुक्ती करत आहे. म्हणून महाराजांनी छापा घातला. हे लक्षात घ्या. दोनदा महाराजांनी त्या ठिकाणी छापा घातला आणि तिसऱ्यांदा जो छापा घातला त्यांच्या सुनबाई महाराणी ताराबाई यांनी धनाजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी छापा घातलेला, लक्षात घ्या. म्हणून युद्ध, मोहीम आणि छापा हे तीन तंत्र महाराजांची अशी होती. त्यानंतर चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर ज्यांची नेमणूक केली ते म्हणजे तानाजी मालुसरे. नेशन फर्स्ट ही संकल्पना जर कोणी रुजवली असेल तर तानाजी मालुसरे. कॉन्फिडेन्शियलिटी कन्सेप्ट जर कोणी रुजवली असेल तर बहिर्जी नाईक. सत्तावीस वर्ष या महाराष्ट्रामध्ये औरंगजेब खितपत पडला. या महाराष्ट्रामध्ये अहमदनगरच्या बाजूला एक शेजारी भिंगार नावाचं गाव आहे, तिथे त्याला अतिशय कंगाल अवस्थेत पाहण्यात आलं. तिथे त्या ठिकाणी तो मरण पावला. पण त्याला सत्तावीस वर्षात हे कळलं नाही की या स्वराज्यामध्ये बहिर्जी नावाचा एक हेर होता. हे सत्तावीस वर्षात त्याला कळलं. इतकी गुप्तता बहिर्जी नाईक यांच्या स्वतःच्या पत्नीला सुद्धा माहिती नव्हतं की माझा पती स्वराज्याचा गुप्तहेर आहे. तीन हजार मावळ्यांचं, तीन हजार गुप्तहेरांचं एक पथक होतं आणि त्या पथकाचं नाव होतं बहिर्जी पथक. मार्जी नावा नावाची आणखी सुद्धा हेर त्या हेर खात्यामध्ये होती. दौलतराव असं बहिर्जी नायकाचं नाव. कमिटमेंट म्हणजे नेमकं काय असतं ते विचारायचं बाजीप्रभू देशपांडे यांना. घोडखिंडीमध्ये महाराज जोपर्यंत तुम्ही विशालगडावर पोहोचत नाही तोपर्यंत देह सोडणार नाही. घोडखिंड लढवली राजी बांदल, फुलाजी देशपांडे, बाजीप्रभू देशपांडे यांनी. आणि ज्या वेळेला तोफेचा आवाज आला त्याच वेळेला हे त्यागला. याच घोडखिंडीमध्ये या तिघांची समाधी बांधून महाराज महाराजांनी कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. पन्हाळगडाच्या पायथ्याशी नेबापूर नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी शिवा काशीची समाधी महाराजांनी बांधलेली आहे. पहा आपल्या मावळ्यांच्या प्रती किती समर्पण असतं महाराजांना.
शिवा काशी काशी त्यांनी बलिदान दिलं महाराजांसाठी. पन्हाळगडावर विशालगडावर जात असताना जेव्हा फाजल खान आणि सिद्धी जोहर यांनी पकडलं, त्यावेळेला शिवा काशीद म्हणाले, अरे तुम जिसकी पीठ भी नहीं देख सके उसका चेहरा क्या देखोगे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत हे वाक्य होतं. त्यानंतर पन्हाळगडाच्या पायथ्याशी त्यांना शिवा काशीद यांना फाजल खान सिद्धी जोहरच्या सैन्यांनी मारून टाकलं. तिथे समाधी बाजी पासलकर स्वराज्याचे पहिले सरसेनापती यांची समाधी सासवडला. बहिर्जी नाईक यांची समाधी मुनार गडावर आहे. महाराजांनी जे जे मावळे आपल्या स्वराज्यासाठी कामी आले, बलिदान दिलं, स्वराज्याचे शिलेदार, त्यांना त्यांची समाधी बांधून त्यांचं नेहमी काय त्यांची आठवण लक्षामध्ये ठेवलेली आहे. त्यानंतर कोंढाणा किल्ला जिंकण्यासाठी चार फेब्रुवारी सोळाशे सत्तरमध्ये सुभेदार तानाजी मालुसरे यांची ज्या वेळेला नियुक्ती करण्यात आली, तानाजींनी कोंढाणा आणला, पण फक्त ढाल तुटल्यामुळे तानाजी मालुसरे यांचा जीव गेला. त्यामुळे गड आला पण सिंह गेला ही म्हण त्या ठिकाणी, हे वाक्य त्या ठिकाणी सुरू झालं. आणि त्याची परतफेड म्हणून महाराज आपल्या स्वराज्यामध्ये आजपर्यंत कुणालाही वतन किंवा जहागिरी दिलेली नाही. कर्नाटक सीमेवर पारगड नावाचा एक किल्ला आहे, त्या तेवढ्या भागाचं जहागिरी पद त्यांच्या कुटुंबांना पुढचा उदरनिर्वाह म्हणून दिलं. आणि तानाजी मालुसरे यांचे जे बंधू आहेत सूर्याजी यांची कोंढाण्याच्या किल्ल्यावर किल्लेदार म्हणून नियुक्ती केली. हे आपल्या मावळ्यांप्रती, आपल्या सैनिकांप्रती असलेलं निष्ठा आहे, प्रेम आहे, जिव्हाळा, आपुलका आहे. एखादा सैनिक, एखादा मावळा ज्या वेळेला कामाला येतो, मा महाराज आपल्या घरी जायचं सोडून, सदरेवर जायचं सोडून महाराज इकडं राहायचं. महाराजांच्या जीवनातील जो काळ आहे तो लक्षात घेण्यासारखा आहे. महाराजांच्या जीवनातील जो काळ आहे तो आहे अठरा हजार तीनशे सोळा दिवसांचा कालावधी. लक्षात घ्या, अठरा हजार तीनशे सोळा दिवसापैकी सोळा हजार दोनशे बेचाळीस दिवस महाराज राजगड आणि रायगड या दोन राज्याच्या ठिकाणी, राजधान्याच्या ठिकाणी राहिलेले आहेत. म्हणजे स्वतःच्या कुटुंबाला आणि स्वतःच्या रयतेला त्यांनी वेळ दिलेला आहे. कुटुंब प्रमुखाचं हे काम आहे. जोपर्यंत कुटुंब प्रमुख कुटुंबाच्या सदस्यांना वेळ देत नाही तोपर्यंत कुटुंबाच्या कुटुंबाच्या सदस्यांच्या समस्या आपल्याला कळत नाही आणि समस्या कळल्या नाही तर त्या समस्या सोडवण्याचं तंत्र किंवा समाधान आपल्याला त्या ठिकाणी सापडत नाही. म्हणून महाराज इतका काळ त्या ठिकाणी थांबलेले आहेत. कोंढाणा किल्ला ताब्यात आला. कोंढाणा किल्ला ताब्यात आल्यानंतर एकमेव राज्याभिषेक महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, भारताच्या इतिहासामध्ये छत्रपती म्हणून जो झालेला आहे तो आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला.